रत्नागिरीमध्ये गणपतीपुळेला आम्ही संध्याकाळी 5:30 वाजता पोहोचलो होतो. रस्त्याने येता येता आम्ही बऱ्यापैकी देवदर्शन करून आलो. इथे हॉटेलमध्ये रूमवर उतरल्यानंतर आम्ही फ्रेश झालो आणि मग निघालो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. मंदिरात बरेच भाविक संध्याकाळच्या वेळेला दर्शनाला आले होते. आम्हाला मंदिरात यायला जवळपास 7 वाजले होते, त्यामुळे आम्हाला जास्त गर्दी मिळाली नाही. आम्हाला दर्शन अगदी लवकर, सुंदर आणि उत्तम झालं. सर्व काही शांततेत झालं. हा आहे मंदिराच्या मागील बाजूचा परिसर. इथे लोक बऱ्यापैकी शांत विश्रांतीसाठी बसतात. मस्त पाठून समुद्राचं दर्शन होतं आणि हवेशीर एकदम सुंदर वाटतं बसायला. आम्ही इथे थोडा वेळ बसलो. आतापर्यंत सूर्यास्त झाला होता आणि वातावरणात अगदी गडद छटा आल्या होत्या. संध्याकाळच्या आरतीची आता वेळ झाली होती. घंटानाद सुरू होता, त्यामुळे वातावरण अगदी खुलून गेलं होतं. आम्ही इथे थांबलो, आरती अटेंड केली. रात्री मंदिरातल्या या लाइटिंगमुळे आणि चंद्राच्या शीतल प्रकाशात मंदिराचा कळस असा काही उठून दिसतो की बघणाऱ्यांनी अगदी डोळ्यात भरून घ्यावा. गणपतीपुळेमध्ये आमचा 2 दिवसाचा मुक्काम होता, त्यामुळे आम्ही काही ठराविक ठिकाणं भेट देण्याचं ठरवलं होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गेलो Kavi keahavsut smarak. हे स्मारक गणपतीपुळेपासनं अगदी 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही चालत जाऊ शकता, गाडी असेल तर उत्तमच, पण हे स्मारक बघण्यासारखे आहे. प्रत्येक मराठी माणसाने इथे आवर्जून भेट द्यावी. भेट देऊन पुढे जाताना आम्हाला मालगुंड बीच लागला. आम्ही बीचवर एक फेरफटका मारला. दुपारची वेळ असल्या कारणाने बीचवर जास्त गर्दी पाहायला मिळाली नाही. इथून पुढं आम्ही Jaygad च्या दिशेने निघालो. रस्ता खूपच सुंदर होता. दुतर्फा नारळाची झाडं, टुमदार कौलारू घरं आणि त्यातून दिसणारा समुद्र, निसर्ग खूपच सुंदर होता. आम्ही असंच मस्त समुद्रकिनाराहून पुढे प्रवास आपला सुरू ठेवला. हा समुद्रकिनारा उंडी गावात आहे. खूपच सुंदर वाटतं. आमचा पुढचा प्रवास होता Jaygad च्या दिशेने. गणपतीपुळेपासून 13 किलोमीटरच्या अंतरावर Jay vinayak mandir आहे. आपण आता जात आहोत त्याच मंदिराकडे. त्या मंदिराची संरचना खूपच भावक आहे. आम्ही पोहोचलो Jay vinayak मंदिरात. आता बाजूला गाडी पार्क करून आम्ही त्या मंदिरात एंट्री केली. मंदिराचा परिसर खूपच भव्य आणि खूपच सुंदर.
मंदिराचा परिसर अगदी स्वच्छ, आजूबाजूला झाडं, गार्डन खूप मेंटेन केलेले आहेत आणि मंदिराची झलकच पाहत्या क्षणी तुम्ही त्याच्या प्रेमात पडाल अशी या मंदिराची संरचना आहे. हे मंदिर पागोडा स्टाईलमध्ये केलेलं आहे. म्हणे संध्याकाळच्या वेळेत तर हे मंदिर म्हणजे अगदी देखणं दिसतं. लाइटिंग केल्यावर या मंदिराची शोभा खूपच वाढते असं हे मंदिर. तर या पायवाटा बघा किती सुंदर आणि किती व्यवस्थित केलेल्या आहेत. आजूबाजूला कुठे कचरा नाही, काही नाही. स्वच्छ असं पाऊलवाटाने चालत गेल्यावर आपण मंदिराच्या जवळ पोहोचतो आणि मंदिराच्या जवळ जाता क्षणीच तिथे एक तलाव केले. त्या तलावात मस्त मासे सोडलेत. बघायला खूपच छान वाटतं. लहान मुलं तर खूप वेळ तिथेच रेंगाळत बसतात, मासे पाहण्यात मग्न असतात. बघा किती सुंदर तळ आहे आणि त्यात फिरणारे मासेही आपल्याला दिसतात. या तळ्यात बऱ्याच प्रमाणात आणि मोठे मासे आपल्याला दिसतात.
हो, छानच होणार आहे, एकदम सुंदर.
इथून पुढे गेल्यावर आपल्याला मंदिराचा आवारात प्रवेश मिळतो. हे आहे मंदिर. मंदिराच्या पायऱ्या किती कल्पकतेने बनवलेल्या दिसत आहेत आणि हे या मंदिराची शोभा खूपच वाढवतो. मंदिरात प्रवेश करतानाच हे उंदीर मामा मस्तपैकी आपल्या हातात मोदक घेऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेताना दिसतात. मंदिरात प्रवेश करताच मनाला खूप शांत वाटतं. गणपती बाप्पाची सुबक अशी मूर्ती लक्ष वेधून घेते. मंदिराच्या आवारात हनुमानाची 6 फुटाची मूर्ती इथं स्थापित केली आहे. इथं दर्शन घेऊन झाल्यावर आणि आजूबाजूचा परिसर फिरून झाल्यावर आम्ही आमचा प्रवास पुढच्या दिशेने वळवला. आमचं पुढचं ठिकाण होतं कऱ्हाटेश्वर दर्शन. हे मंदिर जयविनायक मंदिरापासून 10 किलोमीटरच्या अंतरावर होतं. या मंदिराच्या कमानीमधून शिरल्यावर अशा खालच्या साईडनी पायऱ्या उतराव्या लागतात आणि हे समोर जे घरासारखं दिसते हे आहे कऱ्हाटेश्वर मंदिर. हे मंदिर म्हणजे जणू कोकणी घरच. मंदिरात प्रवेश करत्या क्षणीच तुम्हाला घरात आल्यासारखं जाणवेल.
मंदिराच्या गाभाऱ्यात महादेवाची पिंड आणि समोर नंदी, खूपच छान. मंदिर अगदी जुन्या घरासारखंच होतं. लाकडाचे वासे, कौलारू छत, जुन्या फरशा आणि इकडच्या खिडक्या, एकूण एक आपण जुन्या काळात कोकणी घरात असल्याचं भासवत होतं. ह्या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे इथून दिसणारा सुंदर निसर्ग, सुंदर समुद्र. इथे मंदिराच्या बाजूनी पायऱ्या उतरून आल्यावर सुंदर अथांग अशा समुद्राचं दर्शन होतं. या मंदिरापासून 6 किलोमीटरच्या अंतरावरच Jaygad फोर्ट आहे, पण ऊन जास्त असल्या कारणाने आम्ही तिथे गेलो नाही. या मंदिराचा येण्याचा रस्ता म्हणजे JSWचा कंपाऊंड वॉलच्या बाजूनेच. दुपारी जेवणाच्या वेळेतच आम्ही आमच्या रूमवर पोहोचलो आणि तिथे हॉटेलवर जाऊन जेवणाचा आनंद घेतला. जेवणात मोदक मागवले होते. आता मोदकावर मस्तपैकी तुपाची धार सोडून आम्ही मोदकावर ताव मारला आणि स्वतःचं पोट, मन सगळं तृप्त करून घेतलं. संध्याकाळी गणपतीपुळेच्याच बीचवर जाऊन मस्त सूर्यास्त बघितला. खूप वेळ तिथेच घालवला आणि मग आमच्या रूमवर जाऊन आम्ही मस्त त्या दिवशी आराम केला. आजचा गणपतीपुळेमधला आमचा तिसरा दिवस. आज सकाळी आम्ही Pawas ला जाण्याचं ठरवलं. Pawas ला जाताना रस्त्यातच Bhandarpule beach लागला, म्हणून बीचवर आम्ही जरा फेरफटका मारून आलो. बीच लगत अशीच सुरूची छान झाडं आहेत. पुढे आम्ही Pawas ला स्वामी स्वरूपानंद महाराजांच्या समाधी मठात पोहोचलो. तिथलं वातावरण अगदी शांत आणि सुंदर होतं. मठाबाहेर पाय धुण्यासाठी अशी सुविधा केलेली आहे. याच्यात आपले पाय बुडवून आपण पाय स्वच्छ करून पुढे मठात जायचं. मठात दर्शन घेतले, जास्त काही फोटोग्राफी करता आली नाही. भोजन करून आम्ही पुढे गणपतीपुळेच्या दिशेने परतीचा प्रवास सुरू केला. वाटेत आरेवारे बीचवर जायची इच्छा झाली, म्हणून मध्ये उतरून असं मस्तपैकी सुरुचीच्या वनातून आम्ही आरे बीचवर गेलो.
ह्या बीचवर झीप लाईन ऍक्टिव्हिटी करता येते. मस्तपैकी या बीचवर आम्ही भटकंती केली. असा हा आरेवारेचा सुंदर समुद्रकिनारा. आता आम्ही पुन्हा गणपतीपुळेला पोहोचलो. संध्याकाळी आम्ही मस्त वॉटर स्पोर्ट्स केले. अन्वेषा पाण्यात भिजली, खूप मज्जा केली. खूप वेळ समुद्रावर बसून आम्ही सूर्यास्त पाहत होतो. समुद्राच्या लाटांचा आवाज, सूर्यास्त, खूप सुंदर वातावरण झालं होतं. हॉटेलच्या आवारातच हे रातांब्याचंच म्हणजे कोकमाचं झाड होतं. झाड मस्त कोकमांनी भरलं होतं, पण अजून ती हिरवीच म्हणजे कच्चीच होती. आता आमची घरी म्हणजेच पुण्याला परतण्याची वेळ झाली होती. तर निघता निघता पहिले नाश्ता करून झाल्यावर आम्ही गणपती बाप्पाचं पुन्हा दर्शन घेतलं आणि मग घराकडचा प्रवास सुरू केला. सकाळीच गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यावर मन अगदी प्रसन्न झालं होतं. वातावरणात सोनेरी किरणं पसरली होती आणि वातावरण अगदी आल्हाददायक झालं होतं. खूपच सुंदर वाटत होतं. अशा प्रकारे आम्ही गणपतीपुळेची 4 दिवसाची ट्रिप प्लॅन केली होती. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.